नमस्कार मंडळी, वातावरण बाहेरचं खूप छान झालं होतं. म्हटलं चला बाहेरूनच सुरुवात करूया. मला आजचं वातावरण मस्त आणि मस्त हवा पण चालू होती आणि मी थोडंसं बाहेर उभं राहिले आणि नंतर आपल्या मेन ठिकाणावर आले म्हणजे किचनमध्ये. चला तर आजचं साधं साधं स्वयंपाक आहे, पण म्हटलं चला गप्पा मारता मारता तुमच्याशी recipe शेअर करूया. तर काही नाही, अगोदर मी काय केलं, कुकरमध्ये पाणी टाकलं, डाळ लावत होती मी इथे. तर मग त्यामध्ये हळद आणि हिंग घातलं. तुरीची डाळ घेतली अर्धी वाटी, ती स्वच्छ धुवून यामध्ये घातली. आता आज चतुर्थी आहे तर मग सगळंच बनवावे लागतं, वरण भात भाजी पोळी काहीतरी गोड. चला तर गोड काय बनवलं मी पुढे व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्की सांगेल. आता हे पहा, मी वरण लावते. तुम्ही बोलत असाल की मोकळी वाटी यामध्ये का टाकली आहे. बऱ्याचदा काय होतं, आपलं वरण वरती येतं आणि पूर्ण गॅस आपला खराब होऊन जातो. तर अशी वाटी टाकली तर बिलकुल वरण वरती येत नाही. आता दुसरं हे दाखवायचं एक कारण आहे की मी नवीन घेतलं आहे, हे आटा मेकर आहे. माझं हे घेतल्यापासून माझं काम खूप इझी झालं आहे. मस्त असं पीठ मळलं जातं यामध्ये. तर काय करायचं, अशा पद्धतीने पीठ साईडनं टाकून घ्यायचं, चवीनुसार मीठ टाकायचं जसं की आपण पीठ मळताना घालतो तसं, आणि झाकण लावून त्याचं हँडल पॅक करायचं. अशा पद्धतीने फिट करायचं आणि मस्त मीठ मिक्स करून घ्यायचं अगोदर. हे जे दिसतंय ते पाणी टाकण्यासाठी आहे. यात थोडं थोडं करून पाणी घालायचं आणि मस्त मिक्स करायचं, उलटं आणि दोन्ही साईडनं फिरवायचं, म्हणजे ते छान मिक्स होतं. आणि म्हणजे किमान 7 ते 8 मिनटं लागतात ते पीठ मळून घ्यायला, पण अगदी छान मिक्स होतं ते, हातापेक्षाही छान मिक्स होतं म्हटलं तरी चालेल. आणि तुम्ही हे करता करता दुसरं काम करू शकता, त्यामुळे हे खूप फायद्याचं आहे, मला तरी आवडलं आहे. तर तुम्ही कधी वापरलं आहे का, तुम्ही वापरताय मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर हे पहा, मी उघडत नाही ॲक्च्युली पूर्ण मळेपर्यंत, पण मी तुम्हाला दाखवायसाठी उघडलं आहे. तर अशा पद्धतीने मिक्स झालेलं आहे. थोडंसं पाणी घालायचं, तुम्हाला लागेल तितपत पाणी घालायचं आणि हे छान मळून घेतलं की मस्त असा गोळा तयार होतो. माझं तर काम खूप इझी झालं आहे हे आल्यापासून. आणि थोडंसं तेल लावून घ्यायचं याला आणि मस्त हाताने फक्त एकजीव गोळा करून घ्यायचा. बस आपलं पीठ जे आहे ते मळून इथे तयार झालेलं आहे. जास्त कष्ट वगैरे लागत नाही यासाठी. मस्त मऊ आणि छान पीठ मळून घेतलं आहे आणि याच भांड्यामध्ये मी हे झाकून ठेवलं आहे. चला तर इथे मी आज गवारची भाजी बनवणार आहे. थोडी वेगळ्या पद्धतीने बनवून पाहू म्हटलं, खूप छान झाली होती गवारची भाजी. तर त्यासाठी एक कांदा घेतला, बारीक चिरून घ्यायचा, अगदी बारीकही नाही, रेग्युलर आपण जसं कांदा चिरतो त्या पद्धतीने ते कांदा चिरून घेतला आहे. लसणाच्या 3-4 पाकळ्या खलबत्त्यामध्ये ठेचून घ्यायच्या. ठेचण्याची आणि मिक्सरमध्ये काढण्याची चवच वेगळी असते. मला ठेचून केलेल्या भाज्या खूप आवडतात. मी शेंगदाण्याचं कुठेही पॉसिबल असेल तर खलबत्त्यामध्येच करते. त्यानंतर कढई ठेवली, कढई छान गरम झाली की त्यामध्ये तेल घातलं आहे. खूप सारी जिरे मोहरी घालायची आहे.
म्हणजे मी पहिल्यांदा बनवली अशी भाजी मनानेच, पण मलाच काय सगळ्यांना ही भाजी खूप आवडली, कारण खूप टेस्टी झाली होती ही भाजी. तर अशा पद्धतीने जिरे मोहरी तडतडली की खूप सारा कढीपत्ता घालायचा, कांदा घालायचा आणि कांदा कमी गॅसवरती छान परतू द्यायचा 5 ते 7 मिनिट. आता कांदा छान परतेपर्यंत मी दुसरी पण थोडीशी तयारी करून घेतली होती, म्हणजे आपल्याला वरणाला पण फोडणी द्यायची आहे, तर त्याची पण मी तयारी करून घेतली होती. त्यानंतर यामध्ये कुटलेला लसूण घालायचा आणि हे 2 मिनिटभर परतलं की मस्त हळद घालायची आणि धुतलेल्या गवारीच्या शेंगा यामध्ये टाकून घ्यायच्या. मी गवार अगोदरच निवडून ठेवलेली होती, त्यामुळे आपली म्हणजे पूर्वतयारी असेल की आपल्याला स्वयंपाकाला जास्त त्रास होत नाही. पण आज खरंच खूप पसारा करून ठेवला होता मी किचनवरती, व्हिडिओ बनवायचा, स्वयंपाक करायचा, त्यामध्ये मी पुढे गोड काय बनवलं ते पण तुम्हाला नक्की सांगते. आणि काहीतरी थोडंसं वेगळं करायचं म्हटलं की खूप सारा पसारा होऊन जातो, खूप सारे भांडे पडतात आणि नंतर आपल्याला चावरत बसावं लागते. आता हे गवारीच्या शेंगा परतत आहेत तोपर्यंत मी तुम्हाला अजून एक वस्तू दाखवते जी की मी नवीन घेतली आहे, ते म्हणजे ही चिली कटर आहे. यामध्ये मिरच्या, शेंगदाणे वगैरे छान बारीक होतं त्यामध्ये. तर अशा पद्धतीने मी चिली कटर घेतले, यामध्ये मिरच्या ज्या आहेत त्या अशा बारीक करून घेतल्या. पाहू शकता किती छान मिरची बारीक होती आहे. तर कुटलेली म्हणजे बारीक केलेली मिरची यामध्ये घातली आणि मीठ घातलं आणि छान याला मिक्स करून घेतलं. मी कुठल्याही प्रकारचा याला मसाला वगैरे वापरला नाही आहे, पण मस्त लागते अशी भाजी, तुम्ही नक्की बनवून पहा, एकदा तरी ट्राय करा. आणि छान याला मिक्स करून घेतलं की यावरती झाकण ठेवून 5 ते 7 मिनिटभर आपल्याला परतून घ्यायचे आणि नंतर थोडंसं शेंगदाण्याचं कूट यामध्ये आपण घालणार आहोत. शेंगदाण्याचं कूट ऑप्शनल आहे, वाटत असेल तर घाला, नाही घातलं तरी चालतो, पण आमची ते आवडतो म्हणून मी 2-3 चमचे शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे. आणि भाजी छान मिळूनही येते. आता हे छान मिक्स करून पुन्हा एकदा 2 ते 3 मिनिट वाफ काढून घ्यायची की आपली भाजी इथे तयार होऊन जाते. पण मी आता ही भाजी दुसऱ्या गॅसवरती ठेवते आणि ते वरणाला फोडणी देऊन घेऊयात, म्हणजे आपलं दुसरे पण कामं चालू राहतील. कारण वरण थोडंच करायचं होतं मला, त्यामुळे छोटंसंच पातेलं घेतलं मी. नंतर त्यामध्ये तेल घालायचं, जिरे मोहरी घालायची, खूप सारं लसूण घालायचा. मी लसूण खोडून घालते, म्हणजे कापून घालते, तुम्ही ठेचून पण घालू शकता. लसूण छान झाला की मिरची घालायची, मिरची कढीपत्ता घालायचं. हे छान परतलं की मस्त शिजलेलं वरण छान हटवून घ्यायचं, थोडीशी हळद घालायची आणि वरण यामध्ये घालून खूप सारी कोथिंबीर घालायची. यामध्ये चवीनुसार मीठ घातलं की आपलं मस्त वरण तयार होते. तुम्हाला पण भात वरण आवडतं का? मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
मला असं घट्ट वरण आणि थोडंसं असं चिकट भात मला खूप आवडतो. तर अशा पद्धतीने वरण तयार झालेलं आहे. वरण दुसऱ्या गॅसवरती ठेवून घेते आणि लगेच आपण इकडे भाताची तयारी करून घेऊयात. आता तुम्ही म्हणत असाल एवढे छोटे कुकरमध्ये भात, तर आम्हाला खूप होऊन जातो त्या कुकरमध्ये भात. एक दीड लिटरचं कुकर आहे, आम्हाला चौघांपुरता भात पुरेसा होऊन जातो यामध्ये. तर यामध्ये भात लावून घेतला आहे. 2 ते 3 शिट्ट्यामध्ये भात तयार करून घ्यायचा. मीठ घालायचं यामध्ये. आणि आपली इकडे भात लावेपर्यंत माझ्या गवारीच्या शेंगाची भाजी पण इथे तयार झाली होती, वरणही रेडी झालं होतं. आता मी पटकन पोळ्या लाटून घेते. पहा किती छान आणि त्यात मळलेलं जे पीठ आहे ते किती छान आणि लुसलुशीत झालं आहे. मस्त अशा पोळ्या लाटून घेऊयात आपण. मस्त गोल पोळी लाटून घ्यायची छान आणि मस्त अशी भाजून गरम गरम सगळ्यांना जेवायला वाढलं होतं. हां, तर मी गोड काय केलं होतं, तर ॲक्च्युली काय झालं, गाजर खूप छान आले होते दारावरती. तर आईंनी गाजर घेतले आणि बाबांनी गाजर घेतले, तर खूप सारे गाजर झाले. म्हटलं तेवढं गाजरचं काय करणार, एवढं तर सलाड खाऊ शकत नाही. चला तर म्हटलं आज चतुर्थी आहे, उपवासही सोडायचा, तर म्हटलं गोड काहीतरी बनवूयात. त्यासाठी मी ते गाजरचा हलवा पण बनवला होता. मी याची रेसिपी पूर्ण टाकलेली नाही आहे, पण पूर्ण रेसिपी मी वेगळी टाकेल. यामध्ये फक्त मी शॉर्टमध्ये दाखवले की हलवा बनवला होता म्हणून. आणि मस्त पोळी ते भाजून घेतली खरपूस आणि मस्त जेवणाला ताट तयार करून घेतलं. तोपर्यंत हलवा इथे तयार झालेला होता माझा. मी दाखवतेच तुम्हाला व्हिडिओमध्ये शेवटी. मस्त आपल्या पोळ्या पण इथे सगळ्या तयार करून घेतल्या मी. सगळ्या पोळ्यांचा वगैरे व्हिडिओ घेतला नाही, म्हणजे तो एक तासाचा व्हिडिओ होऊन जाईल. तर इथे पाहू शकता हलवा मी कुकरमध्ये केला आहे. मी याची रेसिपी तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. एवढा छान होतो हा हलवा. कुकरमध्ये काय होतं असं वाटतं त्यामध्ये खवा घातला. आपण खवा वगैरे न वापरता फक्त दुधाचा वापर करून खूप मस्त असा रवेदार हलवा इथे तयार करून घेतलेला आहे. तर आता हलवा पण आपल्या इथे तयार आहे. मस्त ताट करून घेतलं आणि मस्त पोटभर गरम गरम जेवून उपवास सोडला, देवाला नैवेद्य दाखवला. चला तर भेटूया अशाच नेक्स्ट रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.